लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरताना उमेदवाराने आणली पोतं भरून चिल्लर आणि ही चिल्लर मोजताना कर्मचाऱ्यांची पुरती दमछाक झाल्याचं पाहायला मिळालं. त्याचं झालं असं की यवतमाळच्या वाशिम लोकसभेच्या उमेदवारीचा अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होती. दरम्यान अपक्ष उमेदवार मनोज गेडाम यांनी 12,500 रुपयांच्या रकमेची चिल्लर आणली आणि ही चिल्लर नामनिर्देशन पत्रासोबत निवडणूक विभागाकडे भरली. दरम्यान प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांची दमछाक झाल्यामुळे त्यांनी ही रक्कम स्वतः मोजून निवडणूक विभागाकडे सादर करावी असं सांगण्यात आलं. सामाजिक कार्यकर्ते म्हणून परिचित असलेल्या मनोज गेडाम यांना लोक गुरुदेव या टोपण नावाने ओळखतात. मी गोरगरीब जनतेची अनेक वर्ष सेवा करत आलो आहे. त्यांनीच मला या निवडणुकीत उभे राहण्यासाठी 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये अशी रक्कम जमा करून दिली आहे. सामान्य जनता माझ्या पाठीशी असल्यामुळे मी ही लोकसभा निवडणूक जिंकणार असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. जनतेने दिलेली रक्कम मी इथे जमा करण्यास घेऊन आलोय असंही गेडाम यांनी सांगितलं.
लोकसभेचा फॉर्म भरण्याकरता जिल्हा अधिकारी कार्यालयावर 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये आणि 10 रुपये घेऊन संपूर्ण चिल्लर खुर्दा 12,500 रुपये दिव्यांग बांधव आणि पारधी समाजाने बेड्यावर जमा केलेल्या या रक्कम घेऊन आज नामांतरण लोकसभेचा भरायला गेलो. 11 वाजता माझं प्रवेश झाला तिथे. त्यानंतर माझ्या कागदाचे व्हेरिफिकेशन झाले. त्यानंतर मी पैसे भरायला खुर्दा घेऊन गेलो, परंतु संबंधित विभागाचे जे पावती देते, नामांतरपत्र म्हणजे पावती दिल्या जाते, त्यांनी माझे पैसे 12,500 रुपये मोजून असूनही माझं फॉर्म त्यांनी स्वीकारला नाही. काहून का तेवढे पैसे मोजण्याकरता ते टाळाटाळ करत होते आणि त्यांना पचिना फुटत होता. काहून का हे संपूर्ण पैसा जो गोरगरीब दिव्यांग कष्टकरी यांनी जमा केलेला पैसा आहे गोळा करून, त्यासाठी माझा फॉर्म व्हेरिफिकेशन झाला आहे. आणि तसेच माझा फॉर्म अप्पर जिल्हा अधिकारी यांनी चेक केला आहे. उद्या 100% माझा फॉर्म मी भरून देतो म्हणून असे त्यांनी आश्वासन दिले आहे. नाहीतर उद्या मी जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये ठिय्या मांडणार आहोत. काहून का लोकशाहीमध्ये मला सामान्य गोरगरीब दिव्यांगांचे प्रश्न मांडण्याकरता त्यांचे हक्क पार्लमेंट मांडण्याकरता त्यांनी मला उभं केलं आहे. मी त्यांच्या भरोशाला कधी तोडणार नाही. 100% माझा लोकसभेचा अपक्ष फॉर्म भरणार.